मुलांनो, आपल्या पाठ्यपुस्तकात सण एक दिन ही कविता आहे. ही कविता कवी यशवंत यांनी लिहिलेली आहे. आपला देश शेतीप्रधान आहे. आपले सण समारंभही शेतीशी निगडीत आहेत. मग आपल्याकडे साजरा केला जाणारा बैलपोळा हा सणही शेतीशी संबंधित आहे. बैल हा शेतकऱ्यांचा मित्र. बैलपोळा हा सण शेतकरी कशा प्रकारे साजरा करतात याचं वर्णन कवी यशवंत यांनी या कवितेत केलेलं आहे. तसंच बैल वर्षभर खूप मेहनत करतात आणि एवढी मेहनत करूनही या बैलांना काय काय सहन करायला लागतं याचंही वर्णन कवी यशवंत यांनी या कवितेमध्ये केलेलं आहे. आपण आधी कविता वाचूयात. शिंगे रंगविली, बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार, राजा परधान्या रतन दिवाण, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती, लेझीम खेळती, मिरवित नेती बैलांलागी. दुलदुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील आसुडांचे वळ उठलेले, आणि फुटतील उद्याही कडाड ऐसेच आसूड पाठीवर. जरी मिरविती परी धन्या हाती, वेसणी असती घट्ट पहा. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे वेसण खेचतील. सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मरमर ओढायाचे. मुलांनो, बघा, कवी यशवंत यांनी या कवितेमध्ये कशा प्रकारे बैलपोळ्याचंही वर्णन केलेलं आहे आणि याच बैलांना काय काय आणि कसं कसं सहन करायला लागतंय याचंही वर्णन या कवितेत केलेलं आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात बैलपोळा हा सण साजरा केला जातो. देशात इतरही राज्यात हा सण साजरा केला जातो. बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी बैलांना सजवतात, त्यांची शिंगे रंगवतात, कपाळावर बाशिंगे बांधतात, पाठीवर आरशांच्या झुली चढवतात आणि गावातले सगळेजण स्वतःला या दिवशी मिरवत असतात. राजा, परधन्या, रतन, दिवाण.
या दिवशी वाजत गाजत लेझीम खेळत बैलांची सगळ्या गावातून मिरवणूक काढली जाते. काही बैलांचे वाशिंडे, वाशिंडे म्हणजे बैलाच्या पाठीवर असलेला उंचवटा असलेला भाग, हे वाशिंडे हलत असतात काही बैलांचे. काही बैल अवखळ मस्तीखोर असतात. कुणाच्या शिंगांना लावलेले तांबडे हिरवे गोंडे छान शोभून दिसतात. काही बैलांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा वाजत असतात. बैल पोळ्याचे असे वर्णन करून झाल्यावर कवी एक प्रश्न विचारतो. या बैलांच्या पाठीवरील झुली, या झुलीखाली वळ उठलेले नसतील का? पाठीवर मारलेल्याचे वळ या झुलीखाली उठलेले नसतील का? आज बैलपोळा सण साजरा केला जातो, पण उद्या यांच्या पाठीवर कडाड असा आवाज करत चाबूक उठतील का, असं कवी विचारतोय. जरी या बैलांचे मालक आज त्यांना घेऊन मिरवत आहेत, तरी त्यांच्या वेसणी मालकाच्या हातात घट्ट धरून ठेवलेल्या आहेत. जरा जरी मान हलवली या बैलांनी तरी मालक वेसण खेचतील. म्हणजेच बैलांना एक दिवस सणाचा असतो, पण बाकी वर्षभर ओझे ओढावे लागते, ओझे वाहावे लागते, खूप मेहनत करायला लागते. मुलांनो, अशा प्रकारे इथे कवी यशवंत यांनी बैलपोळा सण कसा साजरा केला जातो आणि त्याचबरोबर याच बैलांना वर्षभर कशी मेहनत करायला लागते, काय काय सहन करायला लागतं याचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. तुम्हीही ही कविता एकदा वाचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा.